ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. गीता पाठाचे फळ भाग दोन. ओव्या आहेत पंधराशे एकोणतीस ते पंधराशे अडतीस आणि गीतेचा श्लोक आहे एकाहत्तरावा. भगवंत गीताशास्त्राचे फलित सांगत आहेत.
श्लोक एकाहत्तरावा. श्रद्धावाननसूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभान लोकान प्राप्नुयात पुण्यकर्मणाम. श्रद्धायुक्त व मजविषयी मत्सरहीन असा मनुष्य हे श्रवण करेल तर तो देखील सर्व पापातून मुक्त होईल व मला मिळण्यापूर्वी पहिला मुक्काम म्हणून पुण्यकर्म करणाऱ्यांना प्राप्त होणारे शुभलोक स्वर्गादी पावेल.
आणि सर्व मार्गी निंदा सांडूनी आस्था पै शुद्धा, गीता श्रवणी श्रद्धा उभारीजो.
आणि परमार्थाच्या सर्व मार्गाची निंदा करणे टाकून गीतेच्या श्रवणाच्या ठिकाणी शुद्ध आस्थेने जो श्रद्धा ठेवून राहतो,
तयाच्या श्रवणपोटी गीतेची अक्षरे जव पैठी, होती ना तव उठा उठी पळेची पाप.
त्याच्या कानात गीतेची अक्षरे प्रविष्ट होतात न होतात तोच पाप तात्काळ पळून जाते.
अटविये माझी जैसा वन्ही रिघता सहसा, लंघिती का दिशा बनवके तिये.
जसा अरण्यामध्ये अग्नी एकदम शिरला असता त्या अरण्यात राहणारे प्राणी वाट सापडेल तिकडे पळतात.
का उदया चळकुळी झळकत अंशुमाळी, तिमिरे अंतराळी हारपती.
अथवा उदय पर्वताच्या रांगांवर सूर्य झळकण्याबरोबर अंधार आकाशाच्या पोकळीत नाहीसा होतो.
तैसा कानाच्या महाद्वारी गीता गजर जेथ करी, तेथ सृष्टीची आदिवरी जायची पाप.
त्याप्रमाणे जेथे गीतेचा गजर कानरूपी महाद्वारात होतो तेथे सृष्टीच्या आरंभापासूनचे ऐकणाऱ्याचे पाप जाते.
ऐसी जन्मवेली धुवट होय पुण्यरूप चोखट, याही वरी अचाट लाहे फळ.
याप्रमाणे पुढील जन्म परंपरा स्वच्छ, शुद्ध व पुण्यरूप होते. याही पेक्षा आणखी अलोट फळ प्राप्त होते.
जे इये गीतेची अक्षरे जे तुलिका कर्णद्वारे, रिघती ते तुले होती पुरे अश्वमेधकी.
कारण की या गीतेची जितकी अक्षरे कानाच्या वाटेने अंतःकरणात शिरतील तितके अश्वमेध पूर्ण होतात.
म्हणून श्रवणे पापे जाती आणि धर्मधरी उन्नती, तेने स्वर्गराज संपत्ती लाहेची शेखी.
म्हणून गीता श्रवणाने पापे जातात आणि धर्माचा उत्कर्ष होतो. त्या योगाने शेवटी स्वर्गाच्या राज्याचे ऐश्वर प्राप्त होतेच.
तो पै मज यावया लागी, पहिले पेणे करी स्वर्गी, मग आवडे तव भोगी पाठी मजची मिळे.
तो मजकडे येण्याकरता पहिला मुक्काम स्वर्गात करतो. मग जेथपर्यंत त्याला वाटेल तेथपर्यंत स्वर्गभोग भोगतो आणि नंतर मलाच येऊन मिळतो.
ऐसी गीता धनंजया ऐकतया आणि पढतया, फळे महानंदे मिया बहुकाय बोलो.
अर्जुना, ऐकणाऱ्याला व वाचणाऱ्याला याप्रमाणे गीता ही मी जो ब्रह्मानंद त्या रूपाने फलद्रूप होते, यावर फार काय सांगू.
श्रीकृष्णार्जुन संवादाचे मनन केले तरी सुद्धा ज्ञानरूपी यज्ञामध्ये यजन केल्यासारखेच आहे असे सांगितल्यावर भगवंत या श्लोकात श्रद्धावान व अनिंदकाला कोणती फलप्राप्ती होते ते सांगतात. भगवान म्हणतात की हा संवाद श्रद्धायुक्त अंतःकरणाने निंदा न करता जो कोणीही हा संवाद ऐकेल तो पापमुक्त होईल व त्याला पुण्यकर्म करणाऱ्या मनुष्यांना जे लोक प्राप्त होतात ते लोक प्राप्त होतील. ज्ञानदेव या श्लोकाचा अर्थविस्तार करताना सांगतात की केवळ श्रीकृष्णार्जुनांच्या संवादाचीच निंदा नाही तर परमार्थाच्या सर्व मार्गांचीच निंदा करण्याचे सोडून द्यावे व गीतेच्या श्रवणी पूज्य बुद्धी असावी. अत्यंत आस्थेने जो गीतापाठ करतो ती अक्षरे कानात पडतात न पडतात तोच पाप उठाउठी म्हणजे तात्काळ पळून जाते, नाहीसे होते. म्हणून कानाच्या महाद्वारात गीतेचा गजर करावा. गजर करणे म्हणजे मोठ्याने गर्जना करणे. ज्ञानदेवांच्या काळात घड्याळे नव्हती, पण घड्याळाचा गजर झाल्यावर जसा झोपलेला मनुष्य जागा होतो त्याप्रमाणे गीता गजरामुळे आत्म्याला जी अविद्येची झोप लागलेली आहे त्यातून तो जागृत होईल, त्याला आपल्या स्वरूपाची ओळख होईल. ज्ञानदेव कानाच्या महाद्वारात गीतेचा गजर करावा असं म्हणत आहेत. देवळाच्या दारात घंटा असते. येणारा भाविक देवळात आल्यावर घंटानाद करतो. देवाला जागृत करण्यासाठी घंटानाद केला जातो असा समज आहे. पण घंटानाद हे ब्रह्मनादाचे प्रतीक आहे. ओंकारातून सृष्टीची निर्मिती झाली आहे. घंटानादाने वातावरण शुद्ध होते, नकारात्मकता दूर होऊन मन शांत होते. त्यामुळे घंटानाद हा देवाला जागृत करण्यासाठी नाही तर स्वतःसाठी आहे. देह मंदिरातील आत्मदेवाचे दर्शन घेण्यासाठी कान हे प्रवेशद्वार आहे व त्या प्रवेशद्वारावर गीतारूपी घंटा आहे. त्या घंटेच्या गजराने आत्मदेव जागृत होईल व अंतर्बाह्य आत्मरूपाचाच प्रत्यय येईल.
ओवीतील उठाउटी या शब्दाच्या स्पष्टीकरणार्थ ते दृष्टांत देतात की जसा वणवा लागल्यावर अरण्यातील पशुपक्षी ते अरण्य सोडून दूर निघून जातात किंवा उदयाचली सूर्य आल्याबरोबर अंधार ताबडतोब नाहीसा होतो, त्याप्रमाणे गीता ऐकताच सर्व पापे पळून जातात. पण त्यासाठी कानाच्या महाद्वारात गीतेचा गजर व्हायला पाहिजे. मग याच जन्मातील नाही तर सृष्टीच्या आरंभापासून असणारी सर्व पापे त्वरित नाहीशी होतात. जन्म परंपरा रूपी वेल निर्मल होते व तिला अद्भुत असे फळ लागते. ज्ञानदेव अद्भुत फळे कोणती त्याचे वर्णन करतात की गीतेची जितकी अक्षरे कानी पडतील तेवढे अश्वमेध यज्ञ केल्याचे पुण्य लाभते. या श्रवणाचा असा लाभ आहे की पापे तर नाहीशी होतातच, पण मनुष्याच्या हातून धर्माचरण घडते, त्यामुळे स्वर्गप्राप्ती होते. तेथे तो आपल्या इच्छेनुसार स्वर्ग सुखे उपभोगतो व त्यानंतर भगवद्रूप होतो. अशा प्रकारे ही गीता माऊली ऐकणाऱ्यांना, पठण करणाऱ्यांना मोठा आनंद देऊन कृतार्थ करते, अशी फलश्रुती ज्ञानदेवांनी सांगितली आहे. सुरुवातीला आपण विषय, अधिकारी, संबंध व प्रयोजन असे ग्रंथाचे चार अनुबंध असतात ते पाहिले होते. कोणत्याही ग्रंथाच्या आधी हे चार अनुबंध सांगण्याची प्राचीन ग्रंथलेखकांची पद्धत होती. ज्ञानदेवांनीही त्यास अनुसरून शेवटी गीतेचे प्रयोजन व फल कोणते आहे ते सांगितले आहे. आता शेवटी महत्वाचा भाग राहिला की अर्जुन श्रीकृष्णांना शिष्यभावाने शरण गेला होता. अर्जुन धर्मसमूढ चेत झाला होता. त्याला युद्धाच्या बाबतीत योग्यायोग्य काय ते ठरवता येत नव्हतं, म्हणून त्याने श्रीकृष्णांना उपदेश करण्याची विनंती केली होती. त्यासाठीच हा गीता प्रपंच भगवंतांना करावा लागला होता. आता एवढा गीतोपदेश ऐकल्यावर अर्जुनाचा योग्य काय तो निर्णय झाला की नाही हा उपसंहारातील महत्वाचा भाग राहिला. त्याबद्दलच श्रीकृष्ण अर्जुनाला प्रश्न विचारणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.